आम्ही शोषित असलेल्या शिवसेना ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सांभाळून घेतलं आहे तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढील निवडणुका लढू असं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं आहे ते अकोल्यातील वाडेगाव येथील त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित लाडू तुलाच्या कार्यक्रमात माध्यमांशी बोलत होते यावेळी नाना पटोले यांची कार्यकर्त्यांनी लाडू तुला केली महाविकास आघाडीत येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा मेरिटच्या आधारावर जागा वाटप झाली पाहिजे अशी इच्छा सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली तर ओबीसी संदर्भात पटोले यांनी भाजपवर निशाणा साधला आहे भाजपामध्ये ओबीसी नेत्यांना संपवण्याचं काम केलं जात असल्याचं पटोले म्हणाले तर राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वासघात केल्याचा आरोप केला होता मात्र राजू शेट्टी यांनी प्रस्ताव कुणाकडे दिला हे मला माहीत नसल्याचं पटोले यावेळी म्हणाले एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी यांचं मतदारांना नक्षलवादी म्हणणं म्हणजे संविधानाला धोका सुरू असल्याचं ते म्हणाले तर साडी वाटपाच्या उपक्रमात सरकारने भाड खाल्ली असल्याची खोटचक टीकाही यावेळी नाना पटोले यांनी केली आहे आपण मुख्यमंत्री व्हावं हे हायकमांडच्या हातात असल्याचं नाना पटोले यावेळी म्हणाले राहणार आहे काँग्रेसवाले पण जास्त मागतील राहणारच रह आहे आम्ही लोकसभेमध्ये सांगितलं होतं की आधारावर जागा भर वाटणी व्हावी आजही आमची तीच भूमिका आणि जेव्हा आम्ही सगळेजण बसू त्यावेळेस जा जागा वाटपाच्या दृष्टिकोनातला नेमका नि, निर्णय घेतला जाईल आज काँग्रेसवाले कार्यकर्ते पण आणि आमचे नेते पण जागा जास्त मागतात शिवसेनेमध्ये मागतात राष्ट्रवादीमध्ये मागतात स्वाभाविक राहणार बसून हा निर्णय केला जाईल हो विधानसभेत आम्ही नाना कुठेही दिला नाही आम्ही पासून सांगतोय की जे काही शोषित पिढीत लोक म्हणजे आता बोलून शोषित पिढी यांचं नरेंद्र मोदी आणि भाजपने यांचं पक्ष तोडलेले तरी आम्ही यांना सामावून घेलेलं आहे आमचं काम आहे मता जो होता काम आहे ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे अजूनही आमची भूमिका तीच आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू ही आमची भूमिका भूपण नाराज आहेत आज झाली झाल्यावर कार्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घ्या केलेला आहे भाजप मध्ये ते आहे बीजेपी ही पी ओबीसी लिडरशिपवर नेहमी त्याचा म्हणजे त्याचा नाश करणं त्याला संपवणं भाजपचा प्रयत्न राहिलेला आहे भाजपमध्ये असलेल्या ओबीसी की काय हलत आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे त्यांना काय निर्णय करायचे ते भुजबळ साहेबांचा निर्णय आहे त्याच भुजबळ साहेबांना अडीच वर्ष या लोकांनी जेलमध्ये टाकलेलं होतं ते पण कुणी काही महाराष्ट्र विसरले नाही त्यामुळे भाजपचा हा जो ओबीसीच्या बद्दलचा जो द्वेष आहे तो सातत्यानं स्पष्ट होतो महाविकास आघाडी आले तर स्वागत कराल काळ अजून त्यांचा काही काही देखा। प्रस्ताव आलेला नाही त्याच्याबद्दलची कुठली चर्चा नाही त्यामुळे मी विध साहेबांच्या बद्दल इथं वक्तव्य करणं चुकीचं अजित पवार पण वेगळ्या आहेत कुठला प्रस्तावच नाही याच्यापेक्षा या सकाळी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये किड्या पापड्यासारखी लोक मरतात आहे उष्मघाताने मरतात आहे पिण्याचं पाणी नाही शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे गरिबांच्या हाताला काम नाही त्याचाच उपासमारीची पाडी आहे नीटसारख्या परीक्षेमध्ये झालेला घोटाळा अनेक मुलांचं आयुष्य अनेक पर परिवार बरबाद करण्याचं काम सुरू झालेलं आहे शैक्षणिक व्यवस्थेचे बेहाल आहे बियाण अजून उपलब्ध नाही शेतकरी चिंता दूर आहे हंगाम सुरू झालेला आहे हे प्रश्न काँग्रेससाठी महत्वाचे आहे जनतेचे प्रश्न घेऊन काँग्रेस रस्त्यावरची लढाई लढेल आणि विधानसभेची लढेल ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे जागा वाटप कोणाला कोणाला मंत्रिमंडळ स्थान आहे की नाही हे काँग्रेसला घेणं देणं नाहीये जनतेचे प्रश्न हे काँग्रेससाठी महत्वाचे आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन लढेल आणि त्याच्यावरच काँग्रेसचं लक्ष महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वासघात ने, ने केला असं राजेशेत काय बोलले मला माहिती नाही कशासाठी बोलले ते मला माहिती नाही कारण की ते सोबतच नव्हते तर त्याचा प्रश्नच नाही काय बोलले तर मला माहिती दोन वेळा त्यांनी प्रस्ताव दिला होता कोणाला दिला होता आमच्याकडे आंबेडकर पराभवानंतर काँग्रेसनं आंबेडकरी जवळ संपवली असा आरोप केलेला आहे का महाविकास आघाडी बघा आमच्याकडे कुठला प्रस्ताव नाही कुठली चर्चा नाही आम्ही तुम्हाला सांगितले की आमच्या समोर जनतेचे प्रश्न हे महत्वाचे आहेत आणि काँग्रेसचे प्रश्न घेऊन आहे त्यामुळे राजकीय चर्चा आज आमच्याजवळ कुठेही नाही आणि आम्ही त्या चर्चेमध्ये कुठेही आमचं लक्ष पण नाही आमची जनतेसाठी लढाई आहे महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर विचार वाचवणं ही काँग्रेसची महत्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष ही लढाई करतो काय नाराजी आहे वेळेवर मीटिंग ठेवली गेली होती मी दौऱ्यात होतो अजूनही दौऱ्यातच आहे अजूनही मी गेलो नाही मुंबईमध्ये आज चाल्यापासून मी कोकणाच्या दौऱ्यावर हो आहोत आणि ऐक वेळेवर मी नव्हतो मग त्याच्यानंतर आम्ही स्वतः पृथ्वीराज चव्हाण साहेब बाळासाहेब थोरात साहेब आम्ही त्यांना पाठवलं आमची कुठली नाराजी सरकारनी तुमच्या पैशाने निवडणूक पहिलीच्या साड्या घेतल्या जसं माझा फोटो थैली घेतलाय तसं नरेंद्र मोदीचा फोटो लावून थैली गेली कंट्रोलच्या दुकानातून साड्या घेतल्या ती साडी सातशे रुपयाची होती एका दुसऱ्या दिवशी मच्छरदार पैसे कोणाचे होते तुमचे पैसे तुमचे जीएसटी पाठवल्या आमच्यासाठी तुमच्याच साडी तुमच्या साडीवर पैसे खाले म्हणजे बहिणीला साडी द्यायची आईला साडी घेऊन द्यायची तर त्याच्यामध्ये बाड खायची आपल्या आपल्या म्हणतो ना वरड्यात अशी भाषा आहे ना आपली त्या म्हणतो भाडे शब्द वापरतो ना काय म्हणतो काय शब्द आहे श्याम भाऊ दलाली आमच्या तिकडे पूर्वविधान भाडं म्हणतो तिकडे दलाल म्हणजे सांगायचं तर त्या साड्यामध्ये सुद्धा येईल दलाली खाली म्हणजे ज्या पैसे तुमचे तुम्हाला साड्या द्यायच्या त्याच्यातही दलाली खाण्याचं काम लोकांनी हे इतके भ्रष्टाचारामध्ये लपत असलेलं सरकार असंविधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये जे आहे हे सरकार कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये पैसे खातात कसे खातात शेतकऱ्यांसाठी योजना त्या योजनेमध्ये असतात असं कुठंही क्षेत्र नाही गरिबांच्या याच्यात तांदूळ तुम्हाला भेटत त्याच्यात प्लास्टिकचा तांदूळ पाठवता चीनमध्ये येतात तांदूळ खाता येत नाही तुम्हाला ते गहू खाण्याचं योग्य नाही आहे खातं आपण कटवून घेतो तांदूळ खातं काही आणि ते म्हणजे आम्ही फुकट ठेवतो म्हणजे तुमचेच पैसे तुमच्याच पैशामध्ये भ्रष्टाचार आणि मजा ते करतात आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेचा बदल सर्वसामान्य गरीब माणसा